नमस्कार, News Mall18 मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी.
जळगाव शहरात एक धक्कादायक प्रकार घडला. डीमार्टमध्ये दोन ग्राहकांच्या कुटुंबामध्ये झालेल्या किरकोळ वादातून काही तरुणांनी त्या ठिकाणी गोंधळ घातलाय. डीमार्टवर दगडफेक आणि लाकडी दांडक्यानं तोडफोड केल्याची देखील घटना घडली आहे. पोलीस कर्मचारी यामध्ये जखमी झाले असून काही तरुणांना पोलिसांनी ताब्यात घेतलाय. रात्री उशिरापर्यंत या पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंदवण्याचं काम सुरू होता. रामानंद नगर पोलीस ठाण्याच्या आवारात दोन्ही कुटुंबियांच्या सदस्यांसह इतर नातेवाईकांनी मोठी गर्दी केली होती. दरम्यान सहाय्यक पोलीस अधीक्षक संदीप गावित यांनी रामानंद पोलीस ठाण्यात येऊन चौकशी करत दोन कुटुंबात तडजोड झाल्यानं यात कुठल्याही प्रकारचा गुन्हा नोंदवला नाही अशी माहिती दिली आहे. Bureau report, news mall 18, Ahmednagar.
शहरातल्या गर्दीला वैतागले आहात? निवांत, शांत, निसर्गरम्य ठिकाणी जायचंय आणि तेही अगदी कमी अंतरावरती. चला तर मग शहरापासून फक्त 10 मिनिटाच्या अंतरावरती असणाऱ्या हॉटेल न्यू श्यामला एक वेळ अवश्य भेट द्या. Hotel new Shyam, family restaurant, birthday party, kitty party, भिशी पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. आमचा पत्ता नगर सोलापूर रोड, वाळुंज, शहरापासून 10 मिनिटाच्या अंतरावरती. Veg, non veg, family restaurant, hotel new Shyam. एक वेळ अवश्य भेट द्या.